स्वातंत्र्या तुला अठ्ठ्याहत्तर वर्षे झाली, म्हणूनच तुझ्या चाहत्यांची आज याद आली. तू आलास रक्त भरल्या पावलांनी हिरवी स्वप्ने घेऊन, तू आलास रक्त भरल्या पावलांनी हिरवी स्वप्ने घेऊन, कुर्बानी देऊन तुझ्याच उपासकांची. ते लढले काल परवा परक्यांशी, ते लढले काल परवा परक्यांशी, आज आम्हीही लढतोय सीमेवर अतिरेक्यांशी, गल्लीत गावगुंडांशी, संसदेत विरोधकांशी आणि पावला पावलावर भ्रष्ट व्यवस्थेशी. तुझ्या वेदीवर त्यांचा संघर्ष, तुझ्या वेदीवर त्यांचा संघर्ष तसाच आमचाही सुरू आहे. तुझ्या वेदीवर त्यांचा संघर्ष तसा आमचाही सुरू आहे. कुठे दारिद्र्याशी, कुठे बेकारीशी, कुठे बाबा बुवांशी, तर कुठे ईडीवाल्यांशी. तोच रस्ता तोच प्रवास, तोच रस्ता तोच प्रवास, आरसाही तोच आहे, बदललेत फक्त चेहरे. बा स्वातंत्र्या तरीही ग्वाही देतोय तुला, बा स्वातंत्र्या तरीही ग्वाही देतोय तुला, तू चिरायू होशील युगानुयोगे. बा स्वातंत्र्या तू चिरायू होशील युगानुयोगे, कारण जरी आमचा असेल झगडा रस्त्यावर आणि संसदेतही, तरी आम्ही एक आहोत. जसे जरी असेल आमचा झगडा रस्त्यावर आणि संसदेतही, तरी आम्ही एक आहोत. क्रिकेटच्या मैदानावर, देशाच्या सीमेवर आणि राष्ट्रभक्तीच्या कसोटीवर भारतीय म्हणून, राष्ट्रभक्तीच्या कसोटीवर भारतीय म्हणून. अर्थात लढा कायम आहे, अर्थात लढा कायमच आहे. अस्मितेचा आसवांशी, माणसांचा माणसांशी, माणसांचा माणसांशी. धन्यवाद.